काय सांगाल, अ, अपंग जे युनिट आहे याचे सर्वाधिक दाखले अ, आपल्या जिल्ह्यात आहे असं तुम्ही म्हटलेलं आहे आणि
काय नेमकं प्रकरण आहे?
प्रकरण नेमकं काय?
असं आहे की मी कैलासवासी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे तत्कालीन डीन अधिष्ठाता यांच्याकडून पन्नास हजार दाखल्यांचे झेरॉक्स घेतले आणि त्या सगळ्यांची तपासणी केली. स्वतः मी केली, मी दुसरा कोणी माझ्या सांगितलं नाही. आणि माझ्या लक्षात आलं की जे आपल्या आजूबाजूला लोक आहेत याच लोकांनी अपंगाचे दाखले घेतलेले आहेत. काय मग मी सगळं माझे डिटेल काढले तर साधारणतः मला असे बाराशे आणि तेराशे याच्यामध्ये एवढे अपंग असल्याचं याद्या मिळाल्या. मी त्या याद्या सगळ्या तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnaviसांकडे सोपवल्या. त्या शिक्षक जास्त होते म्हणून मी त्या विनो-, विनोद तावडेंकडे दिल्या, पण बारा पंधरा वेळा भेटलो, पण त्यांनी हे सगळं प्रकरण दाबून टाकलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की हा साधारणतः बारा हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार आहे. किमान एका शिक्षकाचा पगार एक लाख रुपये झाला. काय एक शिक्षक लावायचा तो वीस लाख रुपये घेतो संस्था चालक, ते उघड सत्य आहे. काय एका शिक्षकाची नियुक्ती द्यायची असेल तर दोन लाख रुपये घेतात शिक्षण संस्थेचे लोक, सॉरी शिक्षणाधिकारी. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की जो डॉक्टर आहे, जो अधिकारी सर्टिफिकेट देतो तो सुद्धा दोन लाख रुपये घेतो. काय किती भ्रष्टाचार असेल. आणि गेल्या सोळा वर्षापासून चालू आहे. मी तर सांगितलं त्यावेळेला की एस I T स्थापन करा, काय सेवानिवृत्त हायकोर्ट जज निर्माण करा, काय त्यांच्याकडे तपासणी भेट द्या तुम्ही सगळं. काय हे भयंकर आहे, महाभयंकर आहे. असं puja khedkar अशाच तयार होतात. काय आणि त्यावेळेला जर महाराष्ट्र सरकारने म्हणजे devendra fadnavisांनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या अधिकारामध्ये जर त्यावेळेला बोगस सर्टिफिकेट देणाऱ्या डॉक्टरांना जर तुरुंगात पाठवलं असतं तर महाराष्ट्रात puja khedkar निर्माण झाली असती.